हॅलो. हो, आता मी आधीच काय सांगू किती वाजता लाईट जाणार आणि किती वाजता येणार ते. हो, आत्ताशी सकाळ झाली, अजून कामाला सुरुवात करायची आहे. ठेवा फोन, सांगतो नंतर. काय मेली लोका पण. अरे आता ह्यांना काय सांगायचा? हा, सोमवारची आता आपण लाईटीची कामं करायची की ह्यांचे कॉल घेत राहायचे.
कुठे राहिली यांची वाडी? हॅलो विनय,
हो वायरमन, राहिलात कुठे? हरवला? हो मेल्यानं पुढच्या पानलीतून या.
अरे कुठे आहे? खै नाही यायचा? हा आलो आलो. अरे यार,
मी फक्त तिच्या मनाचा नाही तर तुझ्या अख्ख्या कुटुंबाचा विचार करते मंजू. पोलीस येऊन मला घेऊन गेले असं विचार कर.
हॅलो. हो लाईन बंद नाही केलाय, बस चालू आहे इकडे. हो आता चाललो आम्ही. हा हा हॅलो, हा लाईन झाली बंद. हा करता आता सुरू. हा विनय येतोय. त्या गावातला एक पोर सांगितलाय, कामाची पोल माहिती नाही मला, नवीनच आहे. हा चालेल.
चला. हा आई आई आलो मी. वाडीत ना वायरमन आले, त्यांना पोल दाखवायला जातोय. हा दहीभात बनवून ठेव, चालेल चालेल. अरे पाऊस आहे.
आईला अजून राहिलं कुठे वायरमॅन? गेल्या पंधरा मिनिटं झाली इथं येऊन, अजून मेले आले की- हा.
विनय, अरे अरे काय तुमचे रस्ते रे बाबा. अरे खै ना खै ना आलो, चल त्वरात जाऊ ना.
अरे इकडून कुठून आलास?
अरे कुठनं चुकलो रे रस्ता, केवढं गाव ते मोठं तुमचं. आणि पहिल्यांदाच आलो ना. तो एक वायरमॅनचा तिकडे काय त्या लग्न ठरलाय पावसात, तर तिकडे लग्नात गेलाय. हो चल चला चला.
होय, चल चल, मेल्या आधीच वाजलेत मेल्या मरणाचे, चल.
ते तिकडचे पोल तोडायचे ना, झाडं झाडं तोडायचे ना.
कोण? हा हा, मग.
विनय तोड झाडं तोड. हॅलो काय सर? अहो सर अडीच वाजेपर्यंत नाही होणार. आज सोमवार तुम्हाला माहिती आहे ना. कोणाचा प्रेशर आहे? गावातल्यांचा? हा करतो करतो, काम चालू आहे. हा ए विनय तोड चल. सरांचा फोन आला केवढा, तोड. विनय तू सांगतोय तोड तोड, साहेबाचा तोड आलाय.
अरे तोड काय?
हे कॉल कॉल
हा मग मेलाच खुळावलास की काय? अरे इथे मेल्या बापसाकडे तोडतोय.
काय झाला?
अरे मेल्या इथे तोडला असं जाशील नाही झाडासकट खाली, तिकडे तोड.
माझं तिकडे खाली जा, तोड तोड चल तोड.
खालचा तोडतो मी. मी याला जर तोडणार झाडासकट गेला असतास. हा तोडतो मी. आई
अडीच वाजता लाईट आणायचे.
अडीच आईच काही खरा नाही म्हणजे आता आपला.
होय गावातल्यांचा प्रेशर आहे साहेबावर.
साहेब आणि गावातले दोघं बघून घेतील, आपण आपल्या आपल्या वेळेत करायचा.
होय होय.
हा
वायरमन इथली रस्त्यावरची झाडं काय तोडताय? आमच्या घरी झाला तर संडासवर एक माडाचं झाड आलाय, तो तोडा. आयला संडासवर पडला तर हागायचे वांदे होते आमचे, ते तोडायला चला.
हा आता इथली रस्त्यावरची कामं सोडून तुझ्या संडासावरचे मार तोडतो येऊन.
चल इकडे कामाची ये.
आलो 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 आलो.
मी आला सोम पाडतो. गावात कुठला कुठला
कुठला काय आईचं बरा झाला आईचं.
फोन कोणाचा?
हा
हॅलो, अहो इकडे काय पार्टी करायला आलो नाही आज, तुम्हाला माहिती आहे ना सोमवार आहे तो. लाईट म्हणजे तुमच्याच वारेवरची झाड तोडता वाय. ठेवा ह्यांच्या अगोदर पासून कॉल.
नाहीतर काय, तिचे हात लागले दुखायला.
मग चल चल पुढचं घेऊन चल.
चल कुठला का पुढचा चल.
पुढचा घेऊया. अरे चांगल्या घेशील गालात याला तू असा घाबरला तरी चालेल.
अरे चल चल. अरे मेला जो काटे असतील घुसतील. चल.
चल पुढचं घेऊन चल.
सकाळ सकाळ सोमवाराला की लाईट घालवतात हे.
दादा नू तर वायरमन बनाय काय शिकायला लागतो?
हा काय नाही रे, बघ लाल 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 वायर जोडायची, काळ्याला काळी जोडायची, झाला संपला वायर मग.
हा होय, ती मोटर असते ना मोटर, ती चालू करतो मी.
हा मग काय. हा बापसाकडे चालू कर. मेल्या मी इथं तोडतो, तू वर कुठे बापसाकडे तोडतोय? खालतो तोडतोय ना मी, इथे इकडे तोड. मेला जो तोडणार.
हॅलो मांडवी कधी ये? येतो येतो.
हो साहेब, मांडवीत कुठे जाता? इकडे बघा पोल पडलाय.
अरे मांडवीत काय चायनीज खायत जात नाही आहे, तिकडे पोल पडलाय, उद्या सकाळी निघायचं आहे. चल
कपडे धुवायचे राहिले तेवढ्यातच लाईटच गेली.
विनय, ही जरा फळं काढून ठेव, डिक्कीत पिशवी आहे माझ्या, ती ग गणपतीला गणपतीला सजावटला एक नंबर.
हा हो आपल्याला लाईट लावायची आहे, चला.
अरे होय होय होय
मी याला फळं कुठली आहेत? अरे सावकाश सावकाश,
होय होय. अरे काम म्हणजे काय, वारण्यांचे काम म्हणजे बेकार काम रे.
नाहीतर काय.
चल पोल उचलायचा आहे. अरे सावकाश. अरे ये ये ये.
आज आता पोल उभा करायला लागणार आहे.
हा पोल उभा करायचा. अजून जरा माणसं गेली त्यात, तो भया छोटा काय आहे त्यात वायर आणायला सांग.
ए ए छोटो, अरे ए चल ती दोरी घेऊन ये.
हा आलो आलो.
हा
ये ये.
ओ वायरमन नू ठीक आहे
क्या?
ए साप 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 साप, अरे साप, अरे हा साप साप.
अरे सापच करतोय ते. अरे अरे साप नाही आहे, दोरी आहे ती.
अरे दोरी आहे होय,
याला झोप
मला वाटलं साप आहे पिवळा पिवळा.
बांधाच घेतो.
कुठं बांधायचा?
या बांधूया, उभा करायचा आहे.
हा
अरे काय नाही, अरे आजकालची माणसं येत नाहीत रे कामाला.
हा
डबल घे, बांधूया त्याला.
झोपेन म्हटला आणि लाईट गेला. अरे हा सोमवार आज, सोमवार सारखी लाईट घालवला पाहिजे.
हा हा गुंडातो गुंडातो.
विनय गुंडाल दोरी गुंडाल.
जा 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 वर जा
आई गे काटा
जा जा, शाबास शाबास.
तू तरी ये मग शाबाश म्हणतोस का? येतोस काय?
नाही नाही, चढ चढ चढ, तूच चढ.
आई घे घे हे
देव ठीक आहे.
आई घे.
हा टाक.
थांब, फोन आला.
फोन पण मला कधी पण येतो रे.
काय हो, लाईट ना दोन मिनिटात आली. हा ठेवा. हा अरे हे काय, हे सोमवारचं त्यांना माहिती असून हे लाईट जाते त्यांचं काहीच नाही. अरे आपण करतो कोणासाठी? या मा ह्यांच्यासाठीच ना.
नाहीतर काय मला पावसाची तर भिजत करायला लागते सगळा.
रासनी काय हे काय बघतात आहे
नाहीतर काय नुसतं नंबर लावतात आणि फोन करतात. दे मी ओढतो खालून.
वर
हा येऊ दे.
आई
हा हा ये.
थोडा मी खाली उतरतो जाम, इकडे फासा भेटणार नाही वाडाय. त्या बारक्यास पण बोलून घे दोघंद, बोलवते हाक मार.
ए बारक्या
हा
ये ये इकडे ये जरा.
आलो आलो. घे ओढ ओढ ओढ.
गोड गोड. मी काय म्हणतो, तू बालवाडीत I T I शिकलास की इंजिनियर केलीस?
हा का रे
अरे मी आला ती खायची दोरी वरतो ही वर.
ही ओढायच्या आईला तरीच म्हटलं वर काय येत नाही. घे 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 आईला ओढ ओढ, घे घे घे.
ये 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 येताय.
हा येता, घे घे घे.
हा अरे आला काय?
मी काय म्हणतो, आपण देताव खरे पण देताय कोण?
हा अरे फोन येतो वरती, मी आला सोडशील.
हा पोल येतोय वरती आयचं तरी म्हटला घे.
हॅलो, हो दोन पोल लावलेले आहेत उभे. हा हा आज थोडं काम आहे बाकी. हो त्या गावातल्याने सांगा आज सोमवार आहे. हा ठेवा. ऐकवाच्या पण डोक्यात टेन्शन. माफिया. विनय पोल बघ कसला मस्त उभा केलाय.
हा हा मस्त.
किती दोन तीन झाल झालेत ना रे?
हो झाले, दोन तीन झाले.
हा हो हा
पोल उभा केलेला आहे पोल.
होय होय होय. चला ये चला वडापाव खाय जावे चला.
हा वडापाव देतात वडापाव. चल चल आहे जे चार पाच तरी जाऊया.
चला चला. हे अजून हॅलो काय घरी कधी येणार म्हणजे? आज सोमवार तुला माहिती आहे ना, या वाडीत सगळ्यांचे वायर पडले आहेत, पोलं लावलेले आहेत तिकडे. आज सोमवार आमचा कामाचा दिवस. अगो जाऊया फिराय. ठेव ठेव,
ओ वायरमन, वायर ओढायच्या चला.
जा वर जा पुढे.
भडकताव काय?
जर गप जरा, तुला घरी येऊन शॉक दे ना दोनशे चाळीसचा. ठेव ठेव, हा चल. त्या बायकोन सतवला नाही आई गे. या सोमवारच्या इथे कामात वेळ नाही भेटत. ए, चल.
वायर म्हणून तिकडे त्या साईडला एक वायर तुटली हा तिकडे.
हा वायर कुठे कुठले आहे ना? हा हा.
काय म्हणल्या?
विनय वायर घेऊन ये जा.
बाहेर घेऊन येऊ?
हा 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 या ये.
आणतो मी बाहेर, हा? आलो आलो लगेच आलो. ये आता सगळ्यांची वेल्डिंग करून टाकतो आणि सगळ्यांची लाईट येणार.
पाऊस पण केवढा झाला.
नाहीतर काय सोमवारचा द्यायला होता ह्याला,
अरे लोकांना काय सांगणार किती मेहनत करता होती.
नाहीतर काय पावसाला पण सोमवारचा द्यायचा होता. अरे गेले कुठे?
थंड वाटताय भारी.
अरे मुततोय मुततोय.
अरे मुततोय, लवकर ये. कुठं मुततोय हा?
अरे आय पुढे वा पुढे वा, आलो आलो.
कुठे शेतात
चल जाऊया.
मी आला जो पडणार. हे जावं नीट जावं चला.
मारा माझा चला.
हा घे घे.
हे मियाला गोल फिरणार. वार का ए पोर काय आहे
अरे घे,
पुढे पुढे बघा.
पुढे जा घे वरती घे.
पुढे पुढे चल ओढ.
माझा माराल.
हा घे.
हा घे घे, घ्या घ्या खाली घ्या.
ए चल घेऊन घे ये.
ओ सावका जाओ भावाल.
नाही नाही ए जाऊ दे काय.
जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे, हाय अजून वायर हाय, नेवा नेवा.
ए सोड सोड.
हा घ्या घ्या. हा सोडले.
अरे
अरे थांबा थांबा.
अरे वर,
अरे ओढा ओढा. अरे अरे ओढतोय.
अरे वर राधेच्या. अरे वर, अरे वर,
अरे ये, अरे ओढतोय. अरे अरे थांब रे.
अरे वर वर वर, अरे वर,
हा ओढतोय ओढतोय ओढतोय. ओ ही काय ओढतो काय वायर?
अरे वर मरतय मरतय.
ओ वायर तुटली. ओ वायर मग
अरे सोडली.
वायर गेली. ओ वायर तुटली.
अरे सुटली. अरे अरे फोन, अरे आता मी वाचवलं धावते.
ओ खाली जाळा लावतो.
अरे वाय गुडपाडली माझ्यात.
ओ खाली पकडतो.
अरे खाली कर बापरे. समोर आहे आज. अरे वर वर, अरे वाय मेलास.
ओ वायर तुटली.
अरे अरे अरे. वाचव.